हाय मित्रांनो, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे दगडं काढायला. तुम्हाला माहीतच असेल, मागचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला मी सांगितलंच आपल्या घराचं दुसरं घर बांधायचं आहे का नाही, त्याच्यामुळे आपण चाललो आहे दगडं काढायला. मग काय आपण आलो आहे मित्रांनो विहिरीवरती. इथले दगड आपल्याला पूर्ण काढायचे का नाही, तर मग चला तिकडे जाऊन पाहू का विषय. मग काय आले आले आपण डायरेक्ट दगड वाहायला चालू केले का नाही मित्रांनो. एवढे दगड आपण वाहिले मित्रांनो, आपले माणसं आणि मी यायले मित्रांनो. आणि मी डायरेक्ट वरती चढेल होतो, पण खाली आलो मित्रांनो. इकडनं एवढे दगड वाहिले मित्रांनो, इकडे दगड पण आणता येत नाही का मित्रांनो. एवढेच दगड वाहिले आणि दुपारचे वाजले 2 मित्रांनो, आणि ऊन एवढं लागू राहिलं ना, फुल जाम झालो नाही दगड बिगड वाहून. आपण इकडे वरती आलोय तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी मित्रांनो. इकडे खडी फोडणारे येले इकडे बघा मित्रांनो. आणि मी वरती आले की नाही, पूर्ण त्याने बाजूची खडी आहे ना मित्रांनो, ते पूर्ण त्याने फोडेल आहे का नाही, हे पाहून घ्या. आणि आम्हाला दगड आणायला जागाच नाही ठेवले का नाही, त्याच्यामुळं आपण या अंगणच्या साईडनं दगड वाहतो का नाही. सकाळपासून दगड वाहतोय मित्रांनो, पण जेवढे दिसत आहे तेवढेच दगड आहे. आणि आता मित्रांनो दुपारचे वाजले 3-4 वाजत आले मित्रांनो. आपण आता आपल्याला लवकरच घरी जायचं आहे का नाही, तर मग चला आता घरी निघू. तर मित्रांनो हे पहा विहीर, आताच विहीर काढेल आहे का नाही, आणि विहीर डायरेक्ट फुल भरेल आहे मित्रांनो. तर मग चला आता मित्रांनो घरी जाऊ. तर मग मित्रांनो आपला ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. तर मग चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.